आज सर्व महिलांच्या वतीने गेली मागच्या एक दोन सोमवार चाललं होतं की पारेश्वराला अभिषेक करून आपल्या गावावरचं जे मोठं संकट आहे विमानतळाचं, ते घालवण्यासाठी आपण पारेश्वराला अभिषेक करणार होतो. पण एखादं संकट दूर करायचं असेल तर ते सहजासहजी दूर होत नसतं, काही ना काही अडचण येत असते. तशी आपल्याला दोन सोमवार अडचण आली, पण आज तिसरा सोमवार, आपण चौथा चौथा सोमवार आपल्याला अभिषेक घालायला मिळाला आपल्या पारेश्वराला. तुम्ही याच्यातच समजून जावा की तुम्ही ज्या महिलांनी ठरवलं होतं की अभिषेक घालायचा, आज तुमच्यामुळं काही ना काही विमानतळ आपलं टळणार आहे. ज्या पुरुषाच्या मागे, एक उदाहरण सांगतो, घरातल्या पुरुषाच्या मागे जर एखादी स्त्री असेल ना तो तर तो पुरुष यशस्वी ठरतो. तसं जर गावात सर्व पुरुषांच्या मागे जर स्त्रिया असतील तर शंभर टक्के विमानतळ हे टळणार आहे. कुणाच्या अफवांवर कशावर विश्वास ठेवायचा नाही, आपण आपल्या देवावर विश्वास ठेवा आणि देवाला एवढंच साकडं घालायचं की बाबा आमचं हे विमानतळ टळू दे. आणि ज्या दिवशी विमानतळ टळेल त्या पहिल्या सोमवारी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने किंवा गावच्या वतीने मोठा अभिषेक व मोठं गाव जेवण घालण्यात येईल. त्यासाठी सर्वांनी पारेश्वराकडे एकच मागणं करा की बाबा आम्हाला काही नाही दिलं तरी चालेल, फक्त आमच्या गावावर एवढं संकट दूर कर, एवढीच प्रार्थना करतो. आणि आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिला याबद्दल मी सर्वांच्या वतीने आपले आभार मानतो.
ए ग्रामसभा पण आहे कधी?
आणि पाच मिनिटानंतर ग्रामसभा आहे खाली, बरोबर पण तर सर्व महिलांनी तिथं पण आवर्जून उपस्थित राहावं, कारण की ते पण महिलांची सभा पण आहे आणि विमानतळाचा विमानतळाचा विषय पण आहे. तर आपण सर्वजण उपस्थित राहावं ही विनंती.